अंदरसूलच्या सरपंचपदी निवड झालेली आहे, आपण त्यांच्याशी बोलूया, काय वाटतंय त्यांना?
जय शिवराया. जे आज भविष्यात असं न घडलेलं न घडणारं, दोन्ही गटाला सोडून जे सगळ्या सदस्यांनी स स- म- कोणत्याही गोंती गोष्टीचा न विचार करता कविता संतोष कचरे यांना बहु मौ- बहुमत देऊन निवडून आणलं त्यांनी. या सगळ्या सदस्यांचे स माझ्या वतीने अभिनंदन करतो, आभार मानतो.
धन्यवाद. त्याचप्रमाणे आपले सदस्य आहे तर ग्रामपंचायत सदस्य आहे झुंजारराव देशमुख, त्यांनाही विचारूया आपण का यामध्ये आपलं कसं सहकार्य लाभलं?
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना घेऊन जसं स्वराज्य स्थापन केलं, त्याच धर्तीवर आम्ही गेल्या तीन वर्षापासून अंदरसूलमध्ये तालुक्यामध्ये सर्वात मोठं गाव, परंतु कोणत्याही जातीपंथाचा भेद न करता आम्ही जनरल जागेवर ओबीसी महिला बसून यापूर्वी त्यांना न्याय दिलेला होता. परंतु भुजबळांनी ज्या मराठ्यांवर आक्षेप शब्द वापरले, ज्या ज्या वेळेस मराठ्यांनी मराठ्यांची भादरून घ्या, मराठे चोंग्यांनो या वाक्यावरून आम्ही हा बदल केलेला आहे. आणि मराठा मराठाची महिला आज सरपंच पदावर आम्ही बसवलेली आहे. हे केवळ घडले असेल तर केवळ फक्त आकाशपोटी या तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी वारंवार मराठ्यांवर घणाघात वा वाक्याने वार करीत राहिले आणि त्याची प्रचुती म्हणून मी स्वतः झुंजारराव शिवाजीराव देशमुख या भुजबळांना शह देण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य अमोलभाऊ सोनवणे याही आहे, तर त्यांनाही विचारूया आपण कसं योगदान लाभलं आपलं या ठिकाणी.
आज अंदरसूल ग्रामपंचायतच्या सरपंच पदासाठी आमचे सहकारी, आमच्या वहिनी सौ कविता संतोष कचरे यांची आज सगळ्यांमधून निवड झाली. खऱ्या अर्थाने आज अंदरसूलमध्ये हा इतिहास घडलेला आहे. मराठ्यांनी आज माननीय झुंजारराव देशमुख असतील, आमच्या वहिनी सविता जगताप असतील आणि आम्ही सात सदस्य मिळून नऊ नऊ मेजरमेंट झाली आणि कविता वहिनी आज बहुमताने निवडून आल्या. त्याबद्दल मी सर्वांचे, सर्व सदस्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नक्कीच हा आगळा वेगळा ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचा मराठी लॉबी या ठिकाणी त्यांनी दाखवून दिलेली आहे की मराठी लॉबीचा इफेक्ट या सरपंचाच्या माध्यमातून दिसून आलेला आहे. धन्यवाद. ठिकाणी आपले गावातील प्रतिष्ठित नागरिक आहे, त्यांना विचारूया का ही सरपंचाची जी निवड झालेली आहे कशा पद्धतीने झालेली आहे.
एक मराठा लाख मराठा. गेल्या चार महिन्यापासून जो काही तालुक्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर जो जातीवाद पेटवला होता त्याचं उत्तर आज या अंदरसूल नगरीतील सगळ्या मराठा बांधवांनी हे दिलेलं आहे. एक मराठा लाख मराठा या उत्तराने जे काही जातीवादी प्रेरणा चालू होती ती थांबवण्याचं काम येथील अंदरसूलमधील सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी केलं आणि त्यांनी जे परिवर्तन केलं आणि कविता संतोष कचरे यांना जी संधी दिली एक मराठा नागरिक म्हणून, त्यांना सर्व सदस्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि निश्चितच या गावामध्ये एक ऐतिहासिक जो काही इतिहास घडवला, जी पुनरावृत्ती केली, मी त्याचाही त्यांचं अभिनंदन करतो. आणि यापुढे त्यांच्याकडून आम्ही आशा व्यक्त करतो की या अंदरसूल गावाला निश्चितच एक विकासाची चालना मिळेल आणि जातीवादच नाही तर विकास काय असतो हे येणाऱ्या काळात आम्ही मराठा समाज दाखवून देऊ. आणि आमच्या आकाशापोटी आम्ही मराठा समाजाने कधीही जातीवाद केला नाही आणि आम्ही कधीही जातीवादी नव्हतो आणि जातीवादी राहणारही नाही. आणि इथून पुढे आम्हाला देऊ का आम्हाला जो जातीवाद असतो तो आम्हाला या विकासातून दाखवायचा आहे. आणि जे काही हिवत नेते का यांनी जो जातीवादाचा मुद्दा काढला का मराठा समाजाला विरोध दिला, त्याचा खरा सुरुंग हा अंदरसूलमध्ये लावण्यात आम्हाला यश मिळालं. त्याबद्दल आम्ही जितूभाऊ जागीरदार असतील, झुंजार देशमुख असतील, अमोल सोनवणे असतील, सविता जगताप असतील, कविताताई कचरे असतील, रेखा पवार असतील, एकनाथ अण्णा जानराव असतील, धनगेताई, या सर्वांनी मिळून जो काही हा विजय खेचून आणला त्याबद्दल त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वा-, भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि निश्चितच या निर्णयातून गावाचा विकास होईल अशी त्यांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज जो निर्णय झालेला आहे, सर्व सदस्यांनी मिळून आमच्या नऊ जणांनी आमच्या कविताताई कचरे यांना भरघोस मतांनी विजय केलेला आहे. हा जनतेचा कौल आहे, जनतेतला मनाचा कौल आहे. कारण भुजबळांनी गेल्या दोन महिन्यापासून मराठा समाजावर जी गरळ ओकण्याचं काम केलेलं आहे, त्या गरळ ओकण्याला आम्ही हे प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि भुजबळांच्या दोन्ही गटाला शह देऊन आम्ही कविताताई कचरे यांना या सर्व समाजाच्या सदस्यांनी जो भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे, तेच हे भुजबळांना प्रत्युत्तर आहे.
चे सरपंच म्हणून नवनियुक्त सौ कविता संतोष कचरे यांची निवड झालेली आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया, काय वाटतं त्यांना?
आज माझी ग्रामपंचायत सदस्यांनी निवड करून दिल्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानते आणि सर्वांगीण गावाचा विकास करीन.
धन्यवाद.